कोयनेतून विसर्ग वाढवला, कृष्णेनं पुन्हा ओलांडली इशारा पातळी, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळतोय. यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. सांगली जिल्ह्यात देखील जोरदार पाऊस कोसळतोय. नमस्कार, मी शर्वरी, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. पुन्हा एकदा कृष्णा नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होऊन पाणी पातळी जवळपास 41 फुटांजवळ गेली आहे. तर दुसरीकडे कोयना धरणातून पुन्हा पाण्याचा विसर्ग वाढवलाय. यामुळे कृष्णा नदीकाठच्या लोकांना प्रशासनाकडून पुन्हा एकदा सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. कोयनातून वाढवलेला विसर्ग आणि सांगली जिल्ह्यात होत असलेला पाऊस यामुळे पुन्हा कृष्णेच्या पाणी पातळीत वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सातत्यानं कृष्णा नदीच्या पाणी पातळीत चढउतार होताना दिसतोय. पाण्याची पातळी वाढल्यामुळे नागरिकांना या ठिकाणी प्रशासनानं अलर्ट राहण्यास सांगितलंय. आज राज्यात कुठं पावसाचा ऑरेंज अलर्ट तर कुठं पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. आज कोकणातील रायगड आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांना पावसात ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.